नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तसेच इकडे विदर्भामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यात नेमक्या कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रामध्ये सांगली, कराड, विटा या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल कोल्हापूर, सांगली, कराड, विटा या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपारनंतर या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर विचार केला असता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला शे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता ही दुपारनंतरही पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला असता तर कोकणामध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, राजापूर, रायगड या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेत तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, मराठवाडा असेल, या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला आज जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे विदर्भामध्ये जर पाहायचे झाले असता विदर्भामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, नागपूर, उमरखेड, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला देखील आपल्याला या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर आपल्याला ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जरी विचार केला तर या भागांमध्ये आपल्याला आज पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.